तुम्हाला RTE 25% प्रवेशाचा SmS आला का? या तारखेपासून सुरू होणार RTE चे प्रवेश. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्लभ व वंचित घटकाकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची लॉटरी काढण्यात आली आहे. मुलांची निवड यादी व प्रतीक्षा यादी दिनांक 20 जुलै 2024 रोजी शासनाच्या www.studentmaharashtra.government.in या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. या सोडतीद्वारे शाळेमध्ये प्रवेशासाठी निवड झालेल्या बालकांच्या पालकांना त्यांनी नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर सोमवार दिनांक 22 जुलै 2024 पासून SmS येण्यास सुरुवात होईल. प्रवेश मिळाल्याच्या SmS प्राप्त झालेल्या पालकांनी दिनांक 23 जुलै 2024 ते 31 जुलै 2024 पर्यंत आपल्या जिल्ह्यातील संबंधित तालुका स्तरावरील पडताळणी समितीकडे कागदपत्राचे पडताळणी करून पडताळणी समितीमार्फत आपल्या बालकांचा प्रवेश निश्चित करून घेण्याबाबत कळविण्यात आले आहे. आज सर्वांनी आपल्या मुलाचा नंबर लागला हे संकेतस्थळावर पाहून घ्यावे. दिनांक 22 तारखेला SmS येताच सर्व मूळ कागदपत्रासह पंचायत समिती शिक्षण विभाग येथे 23 तारखेला जाऊन कागदपत्रे तपासून घ्यावे, असे शिक्षण संचालकांनी काढलेल्या पत्रात म्हटले आहे. ATV Maza Abdul Rafiq, Digras, Yavatmal.